पिंपरी चिंचवड अ, पोलिसांनी केलेली आहे. सायबर फ्रॉड आहे तो काय सांगाल, काय सांगाल?
अ, याच्यामध्ये बनावट कॉल सेंटर्स च्या मा- माध्यमातून काही परकीय नागरिकांची फसवणूक होत आहे अशी गोपनीय माहिती अ, आमच्या जे सायबर पोलीस स्टेशन आहे या ठिकाणी प्राप्त झाली होती. त्याच्या अनुषंगाने अ, खात्री करता अ, आमच्या पथकाने आमच्या माननीय पोलीस आयुक्त साहेब श्री विनय कुमार चौबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्या दोन्ही ठिकाणी अ, छापा घेतला. त्या छाप्यामध्ये त्या ठिकाणी एकूण आपण दोन्ही कॉल सेंटर मिळून तेवीस लोक त्या ठिकाणी ताब्यात घेतले आणि त्यांच्यावरती अ, बनावटी कॉल सेंटर चालून लोकांची फसवणूक करत असल्याचे निष्पन्न झाल्याने गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामध्ये अ, मूळतः फसवणुकीचे ते पद्धत अशी होती की अ, अमेरिकन नागरिकांना एका त्या ठिकाणच्या फायनान्शियल कंपनीमधून बोलत असल्याचे भासवून तुमचे लोन सँक्शन करून देतो, तुमचा क्रेडिट स्कोअर जो आहे त्यांचा तो खराब आहे आणि तो सुधारणा करून देण्यासाठी त्यांना आमिष दाखवून त्यांच्याकडनं अ, जे डॉलर स्वरूपात जी रक्कम आहे ती अ, फसवणूक करून अ, स्वीकारण्याचा हा बेसिकली त्यांची मोडस होती. याच्यासोबतच काही मेडिकल हजार्डच्या संदर्भातने त्या ठिकाणचे एक लॉ फर्म आहे, त्यांच्याकडनं अशा नागरिकांचा डेटा गोळा करून बनावट सूट फाईल करण्याच्या दृष्टीने कमिशन स्वरूपात देखील हे अ, रक्कम स्वीकारत असल्याचे या तपासादरम्यान निष्पन्न झालं. म्हणून एकूण तेवीस आरोपींविरुद्ध असे एकूण दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्या ठिकाणाहून जवळजवळ वीस हार्ड डिस्क आणि काही लॅपटॉपसुद्धा जप्त करण्यात आले.